नमस्कार मंडळी, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. निवडणूक झालेली, सरकार केव्हाही 2-3 दिवसात बसेल, नवीन सरकार येईल. mahayuthi सरकारला भरघोस यश मिळालेलं आहे. 230 जागा मिळालेल्या आहेत महायुतीला आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. जवळजवळ 50च जागा त्यांना मिळाल्या आहेत आणि अपक्षांना एक 10 ते 12 जागा मिळालेल्या आहेत आणि जे स्थानिक बारीक जे पक्ष होते ते तर भुईसपाट झालेले आहेत. म्हणजे mahavikasaghadi भुईसपाट झालेलेच आहे. त्याच्याबरोबर अपक्ष म्हणा, बारीक पक्ष जे म्हणा, तिसरी आघाडी म्हणा, ती पण होती, त्यांचा पण सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामुळं ईव्हीएम मशनीवरती शंका घेण्यास चालू केलेलं आहे विरोधकांनी म्हणा, सर्वांनीच ईव्हीएम मशनीमध्ये घोळ असू शकतो असं संजय राऊतांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी पण सांगितलं की ईव्हीएम मशनीमध्ये घोळ असू शकतो, आमच्याकडे 450 तक्रारी आलेल्या आहेत, म्हणजे तक्रारी दाखल झालेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे ईव्हीएम मशनीमध्ये नक्की घोळ असू शकतो का याच्यावरच आज आपल्याला बोलायचं. ईव्हीएम मशनीमध्ये नक्की घोळ आहे का? सगळ्या लोकांमध्ये खेडेगावामध्ये म्हणा शंका कुशंका घ्यायला सुरुवात झाली की ईव्हीएम मशनीमध्ये नक्कीच घोळ आहे, कारण की सर्वांनाच हा निकाल अपेक्षित नव्हता आणि सर्वांना असा निकाल लागेल असं केव्हाही वाटत नव्हतं. त्याच्यामुळे ईव्हीएम मशनीमध्ये गडबड आहे हे सर्वजण म्हणतात आणि जर ईव्हीएम मशनीमध्ये गडबड जर असेल तर आपल्या भविष्यात लोकशाहीचं काय होणार हे पण बघावं लागेल. त्याच्यामुळे आपण बघूया काही उदाहरणं मी देतो तुम्हाला ईव्हीएम मशनीमध्ये घोळ असू शकतो का. पहिलं जे उदाहरण आहे त्यात आपण बघा, जेव्हा पोस्टल मतदान मोजत होते आत्ता विधानसभेला, तेव्हा mahayuthi आणि mahavikasaghadi समसमान दाखवत होती, समसमान जागा दाखवत होती. एक 5 ते 8 जागा इकडे तिकडे जर सोडल्या तर समसमान जागा दाखवत होते. जसं ईव्हीएम मशीन चालू केलं मोजायला तशी mahayuthi झपाट्यानं पुढे गेली आणि mahavikasaghadi मागं राहिली. म्हणजे पोस्टल मतदानामध्ये निकाल वेगळा आणि तुमच्या ईव्हीएम मशीन उघडल्यावरती झपाट्याने निकाल वेगळा दाखवायला लागला. म्हणजे ह्याला काय म्हणायचं, हे असं कसं काय होऊ शकतं, हे असं घडू शकतं का? त्याच्यामुळे संशय निर्माण होते ईव्हीएम मशीनवर. दुसरी गोष्ट, जे जे ईव्हीएम मशीन म्हणजे ईव्हीएम मशीनचं चार्जिंगच उतरलं नाही असं माहिती मिळते. स्वरा भास्कर यांनी बी ट्विट केलं. स्वरा भास्करचे पती ह्या निवडणुकीला उभे होते मुंबईतून, तर मला मतदारसंघ आठवना कोणता होता ते होते, पण मुंबईतून त्यांचे पती उभे होते. त्यांनी ट्विट केले की ईव्हीएम मशीनच्या बॅटऱ्या उतरल्या नाही, त्याचं चार्जिंग आहे तसंच आहे. मग जर ईव्हीएम मशीनचं काम झालं असेल तर त्याच्या बॅटरीचं चार्जिंग कसं काय उतरलं नाही? काय काय होईना 2, 4, 5, 10% चार्जिंग त्याचं उतरायच पाहिजे, 10 दिवसभर जर काम चालू असेल तर.
त्याच्यामुळे ही काय गडबड आहे, हा काय झोल आहे, हा तुम्हाला यातनं स्पष्ट होतो, यातनं दिसते की कशा पद्धतीने निवडणूक कॉप केलेली आहे, ही निवडणूक जिंकवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केलेले असतील सत्ताधाऱ्यांच्याकडून, इलेक्शन कमिशनला हाताला घेऊन. आणि एक गोष्ट आहे ईव्हीएम मशीनवरती संशय व्यक्त करण्याची. आता 95 मतदारसंघामध्ये आजच बातमी आली बघा, एका चॅनेलला आज बातमी आलेली, 95 मतदारसंघात प्रत्यक्ष मतदानामध्ये तफावत, म्हणजे 288 पैकी 95 मतदारसंघामध्ये अशी गोष्ट घडलेली. म्हणजे जर 200 मतदान झालं असेल तर तिथे 250 मतदान दाखवते. हे असं घडलेलं आहे. म्हणजे ही धक्कादायक आहे, ही लोकशाहीसाठी घातक आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका घेत असाल तुम्ही, अशा पद्धतीनं जर फ्रॉड होत असेल, आता ह्या बातम्या येतात, याच्यावर आता अनेक पुढं स्पष्ट होईलच. पण जर अशा पद्धतीने निवडणुका घेत असतील तर निवडणुका न घेण्यात चालते. कशाला निवडणुका घ्यायच्या? जनतेला निवडणुका फक्त दाखवायच्यात का की आम्ही बाबा निवडणूक घेतोय आणि आपल्याला पाहिजे तसाच निकाल आपल्याला लावायचा आहे का? अशा पण घटना घडतात. अजून एक आहे, हरियाणा निवडणुकीत पण त्यांना आत्ता जे हरियाणा निवडणुकीमध्ये म्हणजे झाले त्यामध्ये पण तिथल्या बॅटऱ्यांचं चार्जिंग उतरलं नव्हतं, तेव्हा पण तशी टीका झाली होती, तशा बातम्या आल्या होत्या हरियाणा निवडणुकीमध्ये. हरियाणा निवडणुकीमध्ये बॅटऱ्यांचं चार्जिंग उतरलं नव्हतं. आता हरियाणा निवडणुकीमध्ये पण मतांचा टक्का तेव्हा वाढलेला होता, ही पण बातमी आली. म्हणजे प्रत्यक्षात झालेलं मतदान म्हणजे जेव्हा मतदान होतं सर्व संपूर्ण पूर्ण होतं, त्यानंतर निवडणूक आयोग प्रसिद्ध करतं संध्याकाळपावतर आकडा काय होता, काय आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर 1 लाख आकडा आलेला असेल तर 2 दिवसांनी 3 दिवसांनी परत निवडणूक आयोग त्या आकड्यामध्ये वाढ दाखवते, म्हणजे 1,30,000 अशा पद्धतीनं वाढ दाखवते. म्हणजे ही काय भानगड आहे नक्की, काय आहे घोळ, असा आकडा प्रसिद्ध होते. आता महाराष्ट्रामध्ये आत्ता जी विधानसभा निवडणूक झाली त्या पण आता माहिती अशी मिळते की 76 लाख मतदानामध्ये वाढ. म्हणजे निवडणूक झाल्यानंतर प्रत्यक्षात त्यांनी सांगितलं, निवडणूक झाल्यानंतर आकडेवारी प्रसिद्ध केली असेल 8-10 वाजता संध्याकाळी, नंतर मतदान झाल्यानंतर लगेच पण आकडेवारी प्रसिद्ध केली असेल आणि 2-3 दिवसांनी आकडेवारी कळते, 2 दिवसांनी त्यात 76,000ची वाढ. म्हणजे प्रत्येक मतदारसंघाचा जर विचार केला 288 पैकी तर त्याच्यात 26,500 मतांची वाढ दिसते. म्हणजे 26,500मध्ये जर इकडे तिकडे जर झाली तर कोणाचा निकाल लागेल हे तुम्ही समजून घ्या. लोकसभा निवडणुकीमध्ये बी अशाच पद्धतीचं झालं होतं. जवळजवळ मला वाटते 2.5 ते 3 कोटीच्या वरती मतदानामध्ये वाढ झालेली आहे अशी माहिती मिळत होती लोकसभा निवडणुकीतच, तेव्हा आत्ताची लोकसभा निवडणूक झाली त्यात. म्हणजे हे लोकशाही आपली रसातळाला चाललेली आहे का काय, अशा पद्धतीची बी शंका घ्यायला जागा आहे. तर पवारसाहेबांनी सांगितलं होतं निवडणूक व्हायच्या अगोदर की आमच्या 157 जागा आहेत. त्यांना अंदाज असेल ना आपल्या जागा नक्की किती येतील, कशा काय येतील. 157 जागा आलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाडांची पण आज पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितले की 10 जागा sharad pawar गटाला मिळणं अशक्य आहे, हा काहीतरी घोळ आहे असे जितेंद्र आव्हाड म्हणत होते. म्हणजे ज्या राष्ट्रवादीची महाराष्ट्रात पवारसाहेबांची हवा होती त्यांना मतदान अजिबात झालेलं नाही, त्यांच्या सर्वात कमी जागा आलेल्या आहेत. हे असं कसं काय घडू शकतं? त्यामुळं ईव्हीएम मशनीमध्ये नक्कीच घोळ आहे असं त्यातनं दिसतं आहे. आता अमेरिकेमध्ये पण ईव्हीएम मशीन बंद केलेलं आहे. अमेरिकेमध्ये ईव्हीएम मशीनवर मतदान होत नाही. अमेरिकेमध्ये बॅलेट पेपरवरच निवडणूक होते. तर एवढा मोठा 50 वर्ष आपल्या पुढं असणार देश, 50 वर्षांनी आपल्या पुढे देश सगळ्या बाबतीत, त्या अमेरिकेमध्ये ईव्हीएम मशीनवर मतदान होत नाही, बॅलेट पेपरवर मतदान होते. मग आपल्याकडं का बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाही? सगळ्या मतदारांनी याच्या उठाव केला पाहिजे, याच्या बोललं पाहिजे. हे लोकशाहीसाठी घातक आहे. सर्वांनी सांगितलं पाहिजे की आम्हाला बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यायच्या, जनतेनं रस्त्यावर उतरलं पाहिजे, असं मला यातनं सांगायचं आहे. यातनं दिसतं हे सगळं धक्कादायक आहे, सगळं धक्कादायक निकाल आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंच्या पक्षाला 1.5%च मतदान झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे सर्व पक्ष भुईसपाट झालेले आहेत, फक्त हे तिघंच वाढलेले आहेत. त्यात BJP 132वर जागावते जागा, म्हणजे BJPला जर अपक्ष घेतले आज त्यांची संख्या 132 137 झाली, 37 झालेली. 5 अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला, अजून 7-8 अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला की ह्या दोघांची पण गरज लागणार नाही. म्हणजे अशी सुनामी ह्या महाराष्ट्रात BJPच्या बाजूने होती का, ह्या महायुतीच्या बाजूने होती का? अशी काही त्यांनी कामं केली या 6 महिन्यात, असा काही चमत्कार झाला की एवढी मोठ्या सुनामी गत एवढे मोठं मतदान त्यांना झालं. यातनं ह्या ईव्हीएम मशीनमध्ये नक्कीच घोळ आहे असं यातनं दिसतंय. दक्षिण काळामध्ये पण अशी माहिती मिळते की 2 लाख मतदान झालेलं आहे लोकसभेला.
उदयनराजे आणि शशिकांत शिंदे हे उभे होते satara जिल्ह्यातून, दक्षिण कराड मतदारसंघातून मी तुम्हाला माहिती देते. हे उभे होते, त्यात 2 लाख मतदान झालेले आहे सर्व मिळून, इतरांचं मिळून काहीतरी 92,000, 92,000, 92,500 मतदान शशिकांत शिंदेला आणि तेवढंच मतदान उदयनराजेंना झालेलं आहे. त्याच मतदारसंघामध्ये ह्यावेळी 40,000 मताची वाढ होती. 2,40,000 मतदान होते. त्यातले 1,40,000 मतदान अतुल भोसलेंना पडते आणि 1,00,150 मतदान हे पृथ्वीराज बाबांना पडते. म्हणजे 40,000ंनी अतुल भोसले हे विजयी होतात आणि जे जे वाढीव मतदान आहे सगळं सर्व सर्व ते अतुल भोसलेंना होते, अशी माहिती मिळते. तुम्ही आकडेवारी बघू शकता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर. या अशा पद्धतीनं जर निवडणुका घ्यायच्या असतील, अशा पद्धतीने जर निवडणुका होत असतील तर लोकशाहीसाठी हे घातक आहे. पुढचे कोणतेही सरकार आले तरी अशा पद्धतीने निवडणुका मग घेणार. त्यामुळे लोकशाहीसाठी हे घातक आहे. लोकशाही खड्ड्यात जाते का काय, अशी परिस्थिती निर्माण होती का काय, अशी आम्हाला वाटतंय. आणि उद्याच्या निवडणुकीत जर पुढचं आता पुढं कोणत्या निवडणुका येतात येतात, पण असं जर निवडणूक घेणार असतील तर निवडणूक घेण्यात काय अर्थ नाही. आणि लोकशाही जर राहणार नसेल, जनतेला मतांचं कुणाला दिले तेच कळत नसेल, म्हणजे तुम्ही जेव्हा मतदान देता तेव्हा तुम्हाला ते बॅलेट युनिट दाखवलं जातं, त्याच्यामध्ये चिन्ह दाखवलं जातं, हां तुम्हाला ह्यांनाच मतदान दिलेलं आहे असं तुम्हाला कळतं. पण ते मोजत नाहीत, काउंटिंग युनिट मोजतात. मग काउंटिंग युनिटमध्ये तुम्ही त्यालाच मतदान दिलं आहे का काय, हे कशावर? हे तुम्ही जे मतदान दिले ते तुम्ही त्यालाच, त्या उमेदवारालाच दिले का जे आपल्याला वाटते त्यालाच, हे जर कळत नसेल तर हा नक्कीच घोळ आहे. त्यामुळे बॅलेट पेपरवरच ह्या इथून पुढे निवडणूक व्हायला असं माझं तर म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.